नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश आणि आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे, आजच्या व्हिडिओचा काही टॉपिकच नाही आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ एकदम रॉ बनवणार आहे. म्हणजे मी नेहमी व्हिडिओ बनवण्यासाठी एक विशिष्ट असं प्रिपरेशन करतो किंवा आपल्या व्हिडिओमध्ये काय काय बोलायचं आहे त्याचे नोट्स काढतो, त्याच्याबद्दल बरंच काय सर्च करतो आणि त्यानंतर त्याचं प्रिपरेशन करून तुमच्यासमोर ते व्हिडिओ प्रेझेंट करत असतो. पण आजच्या व्हिडिओसाठी असं कुठलं प्लॅनिंग नव्हतं किंवा आज व्हिडिओ बनवायचा असं काही ठरवलेलं नव्हतं. पण तरीसुद्धा आज संध्याकाळी ट्रेनमधून येताना प्रवास करताना एक मुद्दा पुन्हा पुन्हा माझ्या डोक्यामध्ये किंवा एक विचार पुन्हा पुन्हा माझ्या डोक्यामध्ये येत होता. आणि तो विचार म्हणजे की आपलं जे सर्कल असतं, म्हणजे आपल्या भोवती बऱ्याचशा लोकांचं वलय असतं, म्हणजे आपले नातेवाईक असू दे, मित्र असू दे, आपण ज्या ठिकाणी राहतो तिथले शेजारी असू दे, आपण ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथले लोक असू दे, किंवा आपले ज्या लोकांशी आपण डेली इंटरॅक्ट करतो, कधी कळत न कळत ज्या काही लोकांना आपण चुकून भेटलेलो असतो काही कामानिमित्त का असेना, त्यांचे बरेचसे नंबर्स आपल्याकडे सेव्ह असतात. बरेचसे व्यक्ती आपल्या इंस्टाग्रामला ॲड असतात, फेसबुकला ॲड असतात, सोशल मीडियाला कनेक्टेड असतात. तर असाच एक विचार आला म्हणजे की खरंच याच्यापैकी किती व्यक्ती खरंच महत्त्वाची असतात. म्हणजे तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की जेवढे जास्त लोक तुमच्या आयुष्यामध्ये तेवढा तुमच्या आयुष्यामध्ये किओस्क जास्त. किओस्क म्हणजे याचा अर्थ गोंधळ. जेवढे कमी लोक तुमच्या आयुष्यामध्ये तेवढं तुमचं आयुष्य किंवा तुमचं लाईफ हे शांत आणि व्यवस्थित नीटनेटकं असतं. एक एक्सरसाइज सांगतो, नक्की ट्राय करून बघा. मी स्वतः ट्राय केलेली आहे आणि त्याचे परिणाम काय आहेत किंवा ती एक्सरसाइज केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ती एक्सरसाइज माझं स्वतःचं इन्व्हेन्शन असं काही वेगळं नाही आहे. मी सुद्धा ते एक्सरसाइज माझ्या एका सिनियरकडून शिकलेलो आहे. आणि ती एक्सरसाइज म्हणजे विकेंडला असू दे किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला मोकळा वेळ भेटेल त्या मोकळ्या वेळामध्ये एकट्यात बसा शांततेमध्ये आणि तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये किती लोक आहेत, म्हणजे तुमचे नातेवाईक किती लोक आहेत जे तुमच्या टचमध्ये आहेत, तुमचे मित्र कोणते आहेत की लहानपणापासून ते आतापर्यंतचे जे तुमचे टचमध्ये आहेत किंवा डेली बेसला त्यांच्यासोबत तुमचं इंटरॅक्शन होतं, असे किती लोक आहेत की जे लोक तुमच्याशी कुठल्या ना कुठल्या कारणास्तव जोडले गेलेले आहेत किंवा काही कारण नसताना तुमचं त्यांच्याशी रोज कम्युनिकेशन होतं, अशा सगळ्या लोकांची यादी काढा आणि त्या यादीमध्ये किती लोक खरंच तुमच्या कामाची आहेत, म्हणजे ती लोकं साईडला काढा. म्हणजे आता बरेचसे लोक याच्यामध्ये याचा वेगळा अर्थ काढतील की म्हणजे लोकांशी फक्त संबंध कामापुरती ठेवायचा का, नाही असं मी म्हणत नाही आहे. पण जेव्हा तुम्ही ही यादी काढणार तुम्हाला असं जाणवेल की याच्यामधल्या बऱ्याचशा लोकांशी आपण गेल्या वर्षभरातून बोललेलोच नाही आहे, तरीसुद्धा ही लोकं आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्याकडे यांचे कॉन्टॅक्ट्स असू दे किंवा या लोकांना आपण गरजेपेक्षा जास्त महत्त्व देत असतो. खरंच विचार करून बघा. आणि काही लोकं अशी असतात की त्यांचा कॉन्टॅक्ट आपल्याकडे राहिला काय नाही राहिला काय काहीच फरक पडत नाही, म्हणजे त्या लोकांचा आपल्या आयुष्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन एकदम झिरो असतं. तर अशा लोकांना ठेवायचं की डिलीट करायचं हे तुमचा स्पेसिफिकली तुमचा निर्णय आहे, त्याच्यावर मी कमेंट नाही करणार. पण एक सल्ला देतो आणि एक सजेशन देतो जे मला माझ्या वैयक्तिक अनुभवातून किंवा बरीचशी सेल्फ हेल्प बुक्स वाचून आलेलं आहे, ती म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जेवढी कमी लोकं ठेवता येतील तेवढी कमी लोकं ठेवा, जेन्युइन लोकं ठेवा तुमच्या आजूबाजूला, जेणेकरून तुमच्या आयुष्यामधला किओस्क हा कमी राहील. लक्षात ठेवा, किओस्क म्हणजे गोंधळ. जेवढा तुमच्या आयुष्यामध्ये किओस्क कमी तेवढं तुम्ही इतर गोष्टींवर जास्त फोकस करू शकतात, तुमच्या हेल्थवर जास्त फोकस करू शकतात, तुमच्या करिअरवर जास्त फोकस करू शकतात, तुमच्या रिलेशनशिपवर जास्त फोकस करू शकतात. तर do this exercise whenever you get the free time. लोकांची यादी काढा, त्याच्यापैकी कुठली लोकं खरंच तुमच्या कामाची आहेत, कुठली लोकं फक्त आहेत म्हणून आहेत आणि कुठली लोकं तुम्हाला खरंच फक्त आहेत पण ती नुसती तुम्हाला फक्त त्रास द्यायची कामं करतात. अशी वेगवेगळी यादी काढा आणि कुठल्या लोकांना ठेवायचं, म्हणजे तुमचं सर्कल तुम्ही किती मोठं करायचं किंवा तुमचं सर्कल तुम्ही किती छोटं करायचं हे तुम्ही स्वतः ठरवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओचं असं कुठलं प्लॅनिंग नव्हतं बनवायचं, पण असाच एक विचार डोक्यामध्ये आला आणि तुमच्यासमोर मांडावा अशी इच्छा झाली, म्हणून हा एक छोटा व्हिडिओ. धन्यवाद. Stay tune.